प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ. राजकीय वारसा नसलेल्या चारही उमेदवारांचा दमदार प्रचार. नववर्षाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील प्रभाग 5 मधील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या भव्य प्रचार कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपने निष्ठावंतांना न्याय देत कोणताही राजकीय वारसा नसलेल्या नवख्या चारही उमेदवारांना मैदानात उतरवले आहे. यामध्ये राजकुमार कबाडे, राकेश शिंदे, बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी चौगले अशा 4 जणांना उमेदवारी दिली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील फोड्याची लक्ष्मी मंदिर असे जागृत देवस्थान असलेल्या मंदिरातून प्रचाराचा नारळ फोडला. अनेक वर्षापासून असलेल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी भाजपकडून केवळ विकासाचे धोरण अंमलात आणून या प्रभागातील नागरी समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे या उमेदवारांनी नागरिकांसोबत संवाद साधला. घरोघरी नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन विकासाचे व्हिजन नागरिकांसमोर मांडले, त्यास नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपच्या प्रचाराच्या शुभारंभाने मात्र प्रचारात भाजपने मुसंडी मारली आहे, तर राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
वार्ड नंबर 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून 4 नवीन उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले. ज्या उमेदवारांना राजकीय वारसा काय नाही, जनतेचा वारसा आहे, जनतेच्या वारसातूनच त्यांना दिलेले आहे. त्यामध्ये आपले राजू कबाडे आहेत, उठून सगळ्यांना नमस्कार करा. राकेश शिंदे आहेत, चौगले बहिणी आहेत आणि चाचे आहेत, शेख चाचे आहेत. असे आपण सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेले आहे. गेले 5-7 वर्ष आपल्या प्रभागामध्ये जो विकास झाला तो विकास माननीय आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या निधीतून, राज्य शासनाच्या निधीतून हा सर्व विकास झालेला आहे. नगरसेवक कोण होतं हा महत्वाचा मुद्दा नाही, विकासाला पैसे कोणी दिले, आपल्या भागाचा विकास कोणी केला हा मुद्दा महत्वाचा आहे. उदाहरणार्थ आता तुमच्या ड्रेनेजचा प्रश्न होता, जवळजवळ 1.5 कोटी रुपये सुरेश भाऊंनी दिले. नंतर आता या रस्त्याला जवळजवळ 1.5 कोटी रुपये पकडलेले. वड्याची संरक्षण भीत आहे म्हणजे, आणि आपल्या कॉलनीतले सगळे रस्ते असतील, सगळे प्रमुख मागण्या असतील, हे सुरेश भाऊंच्या माध्यमातून आपण या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं की विकासाला पैसे आपण देतोय, मग आपल्या हक्काचे नगरसेवक 4 पाहिजे आणि ते बी जनतेतले पाहिजे, सर्वसामान्य कुटुंबातले पाहिजे. म्हणून आपल्या वार्डातील सर्व ज्येष्ठ लोकांच्या विचारानं सगळ्यांच्या विचारानं आपण ही चार उमेदवार दिलेले आहेत. उद्याच्या 15 जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड मतानं चारही उमेदवारांना आपण निवडून दिला की आपल्या भागाचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही. जो विकास आता राहिलेला आहे आपला वर आपल्या भारतीय जनता पार्टी सरकारच्या केंद्रात, राज्यात आपलं भारतीय जनता पार्टी सरकार आहे. उद्या सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेवर 100% तुमच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टी सरकार येणार आणि त्यावेळेला आपल्या भागाचा विकास करण्यासाठी जर आपल्या भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार, चार नगरसेवक असले की हक्काने ते निधी खेचून आणतील आणि राहिलेला विकास 100% ते पूर्ण करतील. तर तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की उद्याच्या 15 जानेवारीला सकाळी लवकर उठून पहिला भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्ह याच्यासमोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजय करावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलेलो.